राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने निरीक्षणगृह येथे मुलांच्या मनोरंजनासाठी सुप्रसिद्ध विनोदी कलाकार अंबादास कनकट्टी यांच्या हास्यदर्पण या अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला प्रास्ताविकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगणे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली.
भाऊ नसतानाही आपण अशाच पद्धतीनं चांगला कार्यक्रम घ्यावा असं मला बऱ्याच दिवसापासून वाटत होतं. आपण बघतो, वायपट खर्चाला फाटा देत आज सामाजिक कार्यात एक वेगळा उपक्रम राबवण्याची काळाची गरज आहे. त्यानुसार आपण वायपट खर्चाला फाटा देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं आज सुप्रसिद्ध असे कलाकार अंबादास कनकट्टी, ज्यांनी अल्पावधीतच आपल्या नावाची प्रसिद्धी सोलापूर शहरसह संपूर्ण राज्यात केली, अनेक ठिकाणी त्यांचे कार्यक्रम होत असतात, त्यांचं मी सुरुवातीला प्रथम व्यासपीठावर स्वागत करतो. अनेक वेळा आमच्या दोघांची बऱ्याच वेळा चर्चा झाली, कार्यक्रम काय घ्यायचा काय घ्यायचा. माझ्या डोक्यात एकच विजन होता, या बोर्डिंगमधील विद्यार्थ्यांना कशा प्रकारे त्यांचं मनोरंजन करता येईल आणि त्यांच्यापर्यंत समाज उपयोगी आवश्यक साहित्य कसं मिळेल त्यांना. आणि आजच्या दिवशी, आजच्या पवित्र दिवशी, भाऊंच्या वाढदिवसा दिवशी या विद्यार्थ्यांचं तोंड गोड करण्यासाठी या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
प्रास्ताविकानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर संगीता जोगदनकर, उपासे मॅडम, युवती अध्यक्ष माशाळकर, प्राजक्ता बागल, नारायण माशाळकर, डॉक्टर सेलचे अध्यक्ष संदीप माने, कार्याध्यक्ष महेश होसगडेकर, योग समन्वयक महेश कुलकर्णी, डॉक्टर सेल उपाध्यक्ष निलेश खंडागळे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर सुप्रसिद्ध कलाकार अंबादास कनकट्टी यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर अनाथ आश्रमातील मुलांना खाऊंचं व साबणचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोशल मीडिया विभागाचे सरचिटणीस किरण अवताडे यांच्यासह सोशल मीडिया प्रमुखांनी परिश्रम घेतले.
तो बडा कलाकार. हा, आता तुमच्या समोर येतो इंग्लिश पिक्चर माहिती तुम्हाला? स्टार्ट कधी होतो, एंड कधी होतो कळतच नाही. इंग्लिश पिक्चर, हिरो, विलन, नटी, गन मशीन, हेलिकॉप्टर आणि विमान. पहिला हिरो, इंग्लिश पिक्चरातला हिरो कधी स्टार्ट होतो कधी एंड होतो कळतच नाही. त्याच्या अंगात काय असतं कळत नाही. Hero start.
नटी नाकान बोलते का तोंडान बोलते कळत नाही नटी गावात. आणि विलन हसतो का रडतो कळत नाही विलन. आणि त्याच्यानंतर गन मशीन.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.